कृषी दिनाचे औचित्य साधून मनपा रामवाडी शिक्षण संकुलामध्ये वृक्षारोपण करण्यासाठी तसेच गुणवंत विद्यार्थ्यांचा गौरव करण्यासाठी आणि शाळेतील विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वाटपाचा कार्यक्रम उपायुक्त तैमूर मुलाणी यांच्या उपस्थितीत पार पडला. बीट पर्यवेक्षिका रजनी राऊळ यांच्या मार्गदर्शनाखाली सदरचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. आद्य शिक्षिका सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचे पूजन आणि दीपप्रज्वलन करून कार्यक्रमास सुरुवात झाली. रामवाडी शिक्षण संकुलातील विद्यार्थिनींनी सुंदर अशा स्वागत गीतातून पाहुण्यांचे स्वागत केले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक मनपा मुलांची मराठी शाळा रामवाडीचे मुख्याध्यापक उमाप हे होते. यानंतर कुमारी आराध्या दोडमनी, अमिना निगेबन, मोईन निगेबान या विद्यार्थ्यांनी वृक्षारोपण आणि पर्यावरणाविषयी आपली मनोगते व्यक्त केली. मनपा उर्दू शाळा क्रमांक दहाची विद्यार्थिनी अमिना निगेबान हिने केलेल्या भाषणाचे उपायुक्तांनी शैक्षणिक साहित्य आणि रोख रक्कम भेट देऊन कौतुक केले. पालकांमधून सुमन लोखंडे यांनी आपले मनोगत व्यक्त केले. त्यानंतर मनपा मुलांची मराठी शाळा रामवाडी शाळेतील राज्यस्तरीय एटीएस स्पर्धेमध्ये उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांना प्रमाणपत्र आणि बक्षीस म्हणून शैक्षणिक साहित्य वाटप करण्यात आले. चारही शाळेतील विद्यार्थ्यांना लोकसहभाग आणि शिक्षकांनी स्वखर्चातून आणलेल्या दप्तर, वह्या, कंपॉस पेट्या, पॅड इत्यादींचे वाटप करण्यात आले. यावेळी मुलांनी यांनी आपले मनोगत व्यक्त करताना शालेय आवारातील वृक्षांची जबाबदारी शिक्षकांनी घ्यावी असे सांगितले. तसेच गुणवत्ता वाढीसाठी शिक्षकांनी प्रयत्न करण्याचे आवाहन केले. सदर कार्यक्रमासाठी उपायुक्त मुलाणी, बीट पर्यवेक्षिका रजनी राऊळ, झोन अधिकारी भोसले तसेच मनपा लिपिक अल्लाबक्ष शेख आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सहशिक्षिका प्रीती दिवसे यांनी केले. सहशिक्षक बालाजी लोकरे यांनी आभार मानले. सदर कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी रामवाडी शिक्षण संकुलातील सर्व मुख्याध्यापक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी परिश्रम घेतले.
अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.